चला आता करते जेवण, भूक लागली आता. छान झाली भाजी. मुळा, हिरवी मिरची. तुमचं झालं का जेवण? नक्की सांगा. जेवणासोबत बीट खायला पाहिजे, बीट नाही आणलं. आज जवळजवळ महिना झाला जेवण नाही. थोडंसं खाल्लं झालं, थोडंसं खाल्लं झालं, जेवणच जात नाही. जबरदस्ती खावं लागते. तब्येत खराब झाली माझी किती. तोंडाची सूज कमी झाली आता, खराब झालाय ना चेहरा माझा. चला आता चांगलं चांगलं खावं लागेल जरा. काजू बदाम खावा लागते जरा, तब्येत जरा बरी होईल. माझ्या सुरेखा बहिणीकडून काजू बदाम घ्यावं लागते मला आता, अर्धा अर्धा किलो देईन ना. व्हिडिओ पाहिन ती, मग देईन मला आणून. तशी लई मोठ्या मनाची ती. व्हिडिओ बघितलं बघितलंच आणून देईन मला ती लगेच. काय होतं मग, बहिणी बहिणीसाठी करायला पाहिजे ना. चला करते जेवण, हसायला यायला लागलं मला. माझी सुरेखा मोठी लहानी बहीण, लहानी बहीण लय मोठ्या मनाची. इकडे व्हिडिओ बघितला बघितला आणून देईन मला काजू बदाम लगेच. दम नाही पडायचा तिला, लगेच येईन. चला करते जेवण, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.